शेतकरी मित्रांनो नमस्कार. अं, आज तारीख आहे एक फेब्रुवारी दोन हजार चो पंचवीस. तर अं, आज आपण अं, जी आता नवीन व्हरायटी आली आहे पेरूमध्ये रेड डायमंड नंबर वन म्हणून, कारण की रेड रेड डायमंड जी व्हरायटी ती पण चांगली आहे सध्या मार्केटमध्ये, त्याला दर भेटतोय, परंतु त्याला सेटिंगचा थोडा बराच प्रॉब्लेम आहे असं लोकांकडनं आपल्याला ऐकण्यात आलं. मग आपल्याला आता नवीन एक व्हरायटी आपण स्वतः लागवड क- करतोय, ती म्हणजे रेड डायमंड नंबर वन. आता ह्या जो जो प्लॉट आहे हा मदर प्लांटचा प्लॉट आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. इथं सध्या रोपं बनवायचं काम चालू आहे आणि आता खूप रा- स- फक्त सहा सात महिन्याची ही रोपं आहेत आणि त्याला सध्या इथं कलमं बांधलेत. आणि आपण जर सेटिंग बघितलं, आता ही इथं का इथं सध्या भेट कलम अशा पद्धतीनं अं, इथं कलमं अं, तयार करायचं काम अं, चालू आहे. ही आपण आता सध्या आपल्याला म- अं, लागवडीसाठी, स्वतःच्या लागवडीसाठी आपण घेऊन जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं तर याला खूप अं, जास्त पद्धतीनं सेटिंग ह्याला सध्या आहे, कारण जी रेड डायमंडला सेटिंग कमी आहे ती जर तुम्ही बघितलं तर सगळ्या रोपाला जर बघितलं किंवा काही तर नवीन आता फ्लॉवरिंग आली आहे, ती पण म्हणजे तैवान पिंक सारखी फ्लॉवरिंग येते, माल पण याला अं, भरपूर लागतो. तुम्ही सगळीकडे जर बघितलं आता हे काय प्रत्येक झाडाला अशा अं, खूप जास्त प्रमाणात लहान झाडं असून त्याला सेटिंग आहे आणि जी नवीन अं, कवळा कवळ्या फांद्या येतात, नवीन फांद्या येतात, त्याला पण फ्लॉवरिंगचं प्रमाण अं, भरपूर आहे. त्यामुळे ही आता सध्या आपण एक नवीन व्हरायटी रेड डायमंड वन म्हणून सध्या आपण अं, लागवड करतोय आणि त्याचा आता वेळेवरती तुम्हाला लागवड केल्यापासून त्याचं प्रत्येक स्टेजच्या तुम्हाला अं, जो रिपोर्ट आहे तो आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, इन्स्टाचं पेज फॉलो करा आणि नवीन नवीन काहीतरी नाविन्यपूर्ण अं, प्रयोग करत राहा. धन्यवाद.